नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी अकॅडमी या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. एक महत्त्वाची बातमी आहे, एस टी आणि एस टी कॅटेगरीतील आदिवासी प्रवर्गातील विद्यार्थ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. टी आर टी आयचे फॉर्म भरायला सुरुवात झालेली आहे आणि या व्हिडिओमध्ये आपण त्या संदर्भातली सविस्तर माहिती बघणार आहोत. या टी आर टी आयच्या फॉर्म संदर्भात तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या शंकांचं निरसन या व्हिडिओच्या माध्यमातून करण्याचा प्रयत्न आपण करणार आहोत. तर बघा, एस टी आदिवासी प्रवर्गातील विद्यार्थ्यांसाठी आणि दहावी बारावी पास असलेल्या विद्यार्थ्यांसाठी ही महत्त्वाची सुवर्ण संधी आहे. महाराष्ट्र शासनाकडून या सर्व विद्यार्थ्यांना बहात्तर हजार रुपयांपर्यंतची स्कॉलरशिप मिळणार आहे आणि सोबतच पोलीस आणि सैन्य भरतीचं मोफत प्रशिक्षण सुद्धा दिलं जाणार आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, हे टी आर टी आयचे फॉर्म भरत असताना जर तुम्हाला काही अडचण येत असेल, कुठलीही शंका येत असेल किंवा फॉर्म भरताना काही प्रोसेस समजलेली नसेल <clears throat> तर तुम्ही इन्फिनिटी अकॅडमीच्या या कॉन्टॅक्ट नंबरवर संपर्क करून तुम्ही माहिती विचारू शकता. तुमचे कुठलेही प्रश्न टी आर टी आयच्या फॉर्म संदर्भात असतील तर तुम्ही विचारू शकतात किंवा इन्फिनिटी अकॅडमीची पुणे किंवा नाशिक शाखेला तुम्ही व्हिजिट करू शकतात. पुण्याचा ॲड्रेस आहे बघा, इन्फिनिटी अकॅडमी, मानकरवाडा, मोदी गणपतीजवळ, नारायणपेठ, पुणे या ठिकाणी, किंवा आमची नाशिकची जी ब्रांच आहे इन्फिनिटी अकॅडमी, उपाध्ये बिल्डिंग, अशोक स्तंभ, नाशिक या ठिकाणी तुम्ही प्रत्यक्ष येऊन सुद्धा तुमच्या शंका विचारू शकतात किंवा तुम्ही तुमचा फॉर्म सुद्धा इथे येऊन भरू शकतात. आमचे आमची सर्व टीम इथे तुमच्यासाठी उपलब्ध असणार आहे आणि तुमचा फॉर्म इथे पूर्णतः मोफत तुम्हाला भरून दिला जाणार आहे. किंवा तुम्ही हा जो क्यू आर कोड दिसतोय स्क्रीनवर, हा क्यू आर कोड स्कॅन करून इथे तुम्हाला एक गुगल फॉर्म दिलेला आहे. हा गुगल फॉर्म तुम्ही भरलात तर टी आर टी I संदर्भातली संपूर्ण जी काही माहिती आहे ती आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवू शकतो. तेव्हा हा गुगल फॉर्म या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा लिंक दिलेली आहे, हा गुगल फॉर्म तुम्ही नक्की फिल करा. तर बघा, आता पोलीस आणि सैन्य भरती पूर्व प्रशिक्षणासंदर्भात ही जी काही माहिती आहे त्यामध्ये आपण बघा, पोलीस आणि सैन्य भरती पूर्व प्रशिक्षण तुम्हाला इथे दिलं जाणार आहे. पोलीस भरतीसाठी जर तुम्ही प्रयत्न करत असाल तर त्यासाठी तुमचं शिक्षण बारावी असणं गरजेचं आहे. तुम्ही बारावी असाल तर पोलीस भरती करू शकताय आणि सैन्य भरतीसाठी तुम्हाला दहावी उत्तीर्ण असणं गरजेचं आहे. म्हणजे दहावी उत्तीर्ण असाल तर तुम्ही सैन्य भरती पूर्व प्रशिक्षणासाठी हा अर्ज भरू शकताय. आता बघा, ऑनलाईन अर्ज सादर करण्याबाबतच्या काही महत्त्वाच्या सूचना काय काय सांगितलेल्या आहे, त्यात कोणकोणती कागदपत्र लागणार आहेत ते आपण सविस्तर बघणार आहोत. आता उमेदवाराकडे पोलीस आणि सैन्य भरतीपूर्व प्रशिक्षण कार्यक्रम योजनेअंतर्गत ऑनलाईन अर्ज सादर करण्यापूर्वी आवश्यक असलेली प्रमाणपत्र किंवा कागदपत्र आणि इतर बाबी पुढील प्रमाणे. बघा काय काय मागण्यात आलेलं आहे. उमेदवाराकडे वैध आणि कार्यरत ईमेल I D असणं आवश्यक आहे. म्हणजेच तुमचा व्हॅलिड ईमेल I D जो चालू अवस्थेत आहे तो तुमच्याकडे असणं गरजेचं आहे, कारण या ईमेल I डीवर तुम्हाला ओ टी पी येईल, पुढचे काही टी आर टी I संदर्भातले काही मेल असतील तर ते तुम्हाला इथे येतील आणि महत्त्वाचं म्हणजे ओ टी पी तुम्हाला या मेल I डीवर येईल, त्यामुळे तुमचा मेल I D चालू असणं गरजेचं आहे. नसेल तर तो तुम्ही करून घेतला पाहिजे. आणि दुसरं म्हणजे ऑनलाईन नोंदणी करताना उमेदवाराने वैध आणि कार्यरत मोबाईल क्रमांक देणे सुद्धा बंधनकारक आहे. तुम्ही फॉर्म भरताना जो काही मोबाईल नंबर देणार आहात त्याच्यावर तुमचा ओ टी पी येणार आहे आणि तिथून पुढे तुमची पुढची प्रोसेस सुरू होणार आहे. त्यामुळे तुम्ही फॉर्म भरताना जो कोणताही मोबाईल क्रमांक तुम्ही देणार आहात तो तुमचा स्वतःचा असला पाहिजे आणि तो चालू असला पाहिजे. याशिवाय तुम्हाला इथे स्कॉलरशिप सुद्धा दिली जाणार आहे, त्यामुळे हे जे काही स्कॉलरशिपचे पैसे आहेत ते तुमच्या बँक अकाउंटला येणार आहेत. तर तुम्ही जो कोणता मोबाईल नंबर देणार आहात तो तुमच्या आधार कार्डशी लिंक असणं सुद्धा गरजेचं आहे. तर तेवढं तुम्ही आधी फॉर्म भरताना चेक करणं गरजेचं आहे. आणि तुमचा मोबाईल नंबर जर तुमच्या आधार कार्डशी लिंक नसेल तर तो तुम्ही त्वरित करून घेतला पाहिजे. आता बघा, तिसरं जे काही डॉक्युमेंट आहे ते काय आहे, तुमचा अलीकडच्या काळातील पासपोर्ट आकाराचा फोटो आणि स्वाक्षरी या संदर्भातल्या काही त्यांनी सूचना दिलेल्या आहेत. बघा, रंगीत पासपोर्ट आकाराचा फोटो कमाल शंभर केबी पर्यंतचा, म्हणजे त्याची जी काही साईज आहे ती जास्तीत जास्त शंभर केबी पर्यंत असली पाहिजे. तुम्ही ज्या पण ठिकाणी फॉर्म भरत असणार, जर तुम्ही सायबर कॅफे वगैरे अशा ठिकाणाहून फॉर्म भरत असाल तर ते लोक बरोबर ही साईज तुम्हाला फोटोची ह्या साईज पर्यंत तो बसवून देतात. त्याचा फॉर्मॅट बघा, J P G, J P G आणि किंवा पी एन जी या फॉर्मॅटमध्ये तो फोटो असला पाहिजे. त्यानंतर स्वाक्षरी बघा, स्वाक्षरी सुद्धा तुमची एका ब्लँक पेजवर पांढऱ्या रंगाच्या कागदावर तुम्ही करून स्कॅन केलेली पाहिजे आणि तिची सुद्धा साईज जास्तीत जास्त वीस केबी पर्यंत असली पाहिजे. त्यानंतर इतर सर्व कागदपत्र आणि प्रमाणपत्र जी काही आहेत, म्हणजे तुमची शैक्षणिक कागदपत्र, इतर जी कागदपत्र आहेत ती सुद्धा पी डी एफ फॉर्मॅटमध्ये असली पाहिजे, पी डी एफ फॉर्मॅटमध्ये, आणि त्यांची साईज अडीचशे केबी पर्यंत असली पाहिजे. बघा, त्यानंतर तुम्हाला जे काही इतर कागदपत्र लागणार आहेत त्यात आहे जन्म दाखला, तुमचा जन्माचा दाखला किंवा दहावीचं प्रमाणपत्र किंवा पासपोर्ट किंवा शाळा सोडल्याचा दाखला, यापैकी कोणतंही एक, म्हणजेच तुम्हाला जन्म दाखल्याचा पुरावा लागणार आहे. आणि दहावीच्या प्रमाणपत्रावर सुद्धा आपली जन्मतारीख असते, त्यामुळे दहावीचं प्रमाणपत्रही चालू शकतं जर जन्म दाखला नसेल. पासपोर्ट सुद्धा चालू शकतो, तेही नसेल तर शाळा सोडल्याचा दाखला, यापैकी कोणतंही एक डॉक्युमेंट तुम्हाला इथे चालणार आहे. त्यानंतर दुसरं जे आहे ते आहे Aadhaar card. Aadhaar card front आणि बॅक अशा दोन्ही साईडने आधार कार्डचा फोटो तुम्हाला तिथे अपलोड करायचा आहे.
त्यानंतर बघा, दहावीची गुणपत्रिका किंवा प्रमाणपत्र दोघांपैकी काहीही एक असलं तरी चालणार आहे. एकतर दहावीची गुणपत्रिका असायला पाहिजे किंवा प्रमाणपत्र असायला पाहिजे, आणि तुमच्याकडे दोन्ही असेल, दोन्ही अपलोड करायचं असेल तर ते एकत्रित करून तुम्हाला त्या फॉर्ममध्ये अपलोड करायचं आहे. तसंच सेम अगदी बारावीसाठी सुद्धा आहे, गुणपत्रिका किंवा प्रमाणपत्र, आणि दोन्ही तुम्ही अपलोड करत असाल तर दोन्ही एकत्रित स्कॅन करून मग तुम्हाला ते अपलोड करायचे आहेत. त्यानंतर बघा, पदवी किंवा गुणपत्रिका, पदवीची गुणपत्रिका किंवा त्याचं प्रमाणपत्र या दोघींपैकी कोणतंही एक पदवी असेल तर, आणि नसेल तर ह्या कागदपत्राची काहीही आवश्यकता नाहीये. जर तुमची पदवी झालेली असेल तर तुम्ही ते तिथे जोडू शकताय. त्यानंतर बघा, महाराष्ट्र राज्याचे अधिवास प्रमाणपत्र म्हणजेच तुमचं डोमिसाईल तुम्हाला लागणार आहे. हे जे स्टार केलेले जे डॉक्युमेंट्स आहेत हे तुम्हाला कंपल्सरी लागणारच आहेत. इथे बघा, पदवी, गुणपत्रिका किंवा प्रमाणपत्र इथे स्टार नाहीये, म्हणजे हे डॉक्युमेंट असलं तरी चालेल, नसलं तरीही काहीही हरकत नाही. परंतु महाराष्ट्र राज्याचं अधिवास प्रमाणपत्र म्हणजेच डोमिसाईल सर्टिफिकेट मात्र तुम्हाला कंपल्सरी लागणार आहे. नसेल तर ते तुम्ही काढून घ्या. आर्थिक वर्ष दोन हजार तेवीस चोवीस किंवा चोवीस पंचवीस उत्पन्नाचे प्रमाणपत्र. आता उत्पन्नाचा दाखला जोडताना किती वर्षाचा जोडायचा किंवा मग तो कोणत्या वर्षाचा असला पाहिजे याबद्दल सुद्धा विद्यार्थ्यांच्या मनात अनेक शंका आहेत. तर बघा, उत्पन्नाचा दाखला तुम्हाला एक वर्षाचा, तो सुद्धा दोन हजार तेवीस चोवीस किंवा चोवीस पंचवीस यापैकी कोणताही एक असेल तरी तुम्हाला तो चालणार आहे, पण तो संबंधित तहसीलदार यांनी निर्गमित केलेला असावा, म्हणजेच तो तुम्हाला तहसीलदाराकडून प्राप्त झालेला असला पाहिजे. त्यानंतर कंपल्सरी डॉक्युमेंटमध्येच आहे बघा जमात प्रमाणपत्र, म्हणजेच तुमचं कास्ट सर्टिफिकेट आलं आहे. कास्ट सर्टिफिकेट हे नमुना क मध्ये असलं पाहिजे, तुमचं एस टीचं कास्ट सर्टिफिकेट नमुना क मध्ये असलं पाहिजे. त्यानंतर जमात वैधता प्रमाणपत्र नमुना ग मध्ये. जमात वैधता प्रमाणपत्र म्हणजे कास्ट व्हॅलिडिटी. कास्ट व्हॅलिडिटी तुमच्याकडे नसेल तर तुम्ही आत्ताच त्यासाठी अर्ज करा आणि कास्ट व्हॅलिडिटी काढून घ्या. कास्ट व्हॅलिडिटीसाठी ज्यावेळी तुम्ही अर्ज करता त्यावेळी तुम्हाला एक पावती दिली जाते. कास्ट व्हॅलिडिटी येईपर्यंत तुम्ही ती पावती इथे अपलोड करू शकताय. म्हणजेच तुमच्याकडे कास्ट व्हॅलिडिटीचं सर्टिफिकेट नसेल तर त्याची ते तुम्हाला मिळणार आहे, त्यासाठीची तुमच्याकडे जी पावती असेल ती सुद्धा तुम्हाला इथे चालणार आहे. त्यानंतर अनाथ प्रमाणपत्र लागू असल्यास, म्हणजेच जर तुम्ही अनाथ असाल तर मात्र तुम्हाला अनाथ प्रमाणपत्र इथे जोडावं लागणार आहे. आणि त्यानंतर राजपत्र म्हणजेच गॅझेट, जर तुमच्या नावामध्ये तुम्ही काही बदल केलेला असेल तर त्यासाठी तुम्हाला राजपत्र म्हणजेच गॅझेट जोडावं लागणार आहे. त्यानंतर बघा, आता यासाठी बघा शारीरिक पात्रता काय काय आहेत, शारीरिक पात्रता निकष आपण पाहणार आहोत. जर तुम्हाला पोलीस भरती पोलीस भरतीसाठी आणि सैन्य भरतीसाठी वेगवेगळी पात्रता त्यांनी दिलेली आहे, जास्त काही फरक नाही आहे यात, पण जो आहे तो महत्त्वाचा आहे. बघूया आपण पोलीस भरतीसाठी पुरुषांसाठी काय आहे बघा. वयाची मर्यादा आहे अठरा ते तेहतीस वर्ष, वयाची मर्यादा आहे अठरा ते तेहतीस वर्ष. उंची आहे एकशे साठ सेंटीमीटर पुरुषांसाठी आणि पोलीस भरतीसाठी महिलांची उंची आहे दीडशे सेंटीमीटर बघा. आणि पोलीस भरतीमध्येच पुरुषांसाठी छाती आहे न फुगवता किमान एकोणऐंशी सेंटीमीटर असणं गरजेचं आहे आणि प्लस छाती फुगवून न फुगवता जितकी असेल, न फुगवता तुमच्या छातीची छाती जितकी असेल त्यापैकी त्यामध्ये किमान पाच सेंटीमीटर जास्त असणं अपेक्षित आहे. त्यानंतर बघा सैन्य भरतीसाठी काय काय निकष आहेत. पुरुषांसाठी बघा वयाची मर्यादा आहे सतरा ते एकवीस वर्ष. बघा शारीरिक पात्रतेमध्ये आपण बघतोय पुरुषांसाठी पोलीस भरतीसाठी वयाची मर्यादा होती इथे अठरा वर्ष आणि सैन्य भरतीसाठी मात्र इथे आहे सतरा ते एकवीस वर्षापर्यंत. त्यानंतर बघा उंचीची मर्यादा पुरुषांसाठी जी आहे ती एकशे अडुसष्ट सेंटीमीटर आहे आणि महिलांसाठी जी आहे ती एकशे सत्तावन्न सेंटीमीटर इतकी आहे. त्यानंतर सैन्य भरतीसाठी पुरुषांसाठी छाती न फुगवता किमान सत्याहत्तर सेंटीमीटर असणं आवश्यक आहे आणि फुगवून न फुगवता जितकी असेल त्यामध्ये किमान पाच सेंटीमीटर जास्त असणं आवश्यक आहे. त्यानंतर बघा वय वर्ष गणना, तुमची वयोमर्यादा कशी बघितली जाते बघा. वय वर्ष गणना ही दिनांक एक आठ दोन हजार पंचवीस या रोजीच गृहीत धरून करण्यात आलेली आहे. म्हणजे तुमची वयाची जी काही मर्यादा आहे ती एक आठ दोन हजार पंचवीस या तारखेला गृहीत धरून मोजली गेली पाहिजे. त्यानंतर आता बघा तुम्ही ज्यावेळी ऑनलाईन अर्ज सादर करणार आहात त्यावेळी काही महत्त्वपूर्ण सूचना, काय काय गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत बघा. आता हा अर्ज कुठल्या संकेतस्थळावर नेमका भरायचा आहे, तर उमेदवारांनी अर्ज सादर करण्याकरिता या कार्यालयाच्या दिलेल्या अधिकृत संकेतस्थळावरच तुम्हाला अर्ज भरायचा आहे. ते बघा कोणती साईट आहे ती, C P E T P dot T R T I Maha dot in slash candidate log in या लिंकवर तुम्हाला तुमचा अर्ज भरायचा आहे. या लिंकवरूनच अर्ज सादर करावेत. या व्यतिरिक्त अन्य कोणत्याही लिंकद्वारे तयार करण्यात आलेले अर्ज हे ग्राह्य धरले जाणार नाहीत याची नोंद घेण्यात यावी. म्हणजे योग्य त्या साईटवरनं ह्याच संकेतस्थळावरनं तुम्हाला अर्ज भरायचा आहे. त्यानंतर बघा उमेदवाराला ऑनलाईन अर्जामधील पूर्ण माहिती भरणं बंधनकारक असेल. सगळी माहिती तुम्हाला अर्जात जी जी काही दिलेली आहे ती सगळी भरणं बंधनकारक आहे. जर तुम्ही कोणती माहिती अर्धवट भरली तर तो अर्ज तुमचा ग्राह्य धरला जाणार नाही, लक्षात असू द्या. त्यामुळे फॉर्म फिलअप करताना अगदी शांततेत पूर्ण विचारपूर्वक तुम्ही फॉर्म फिलअप करायचा आहे. सगळी माहिती त्यात योग्य पद्धतीने आणि परिपूर्ण अशी भरायची आहे. त्यानंतर बघा, उमेदवार यांनी ऑनलाईन अर्ज सादर केल्यानंतर सदर अर्जाची प्रिंट काढून स्वतःकडे जतन करून ठेवावी. ज्यावेळी तुम्ही फॉर्म तुमचा फिलअप करून पूर्ण होईल आणि फॉर्म सबमिट कराल त्यावेळेला तुम्ही त्या अर्जाची प्रिंट काढून ठेवणं सुद्धा गरजेचं आहे, कारण नंतर ते ओपन करता येणार नाही. त्यामुळे फॉर्म भरल्यावर तुम्ही लगेचच त्याची प्रिंट काढून स्वतःकडे ठेवायची आहे. तसेच मूळ कागदपत्र तपासणी किंवा पडताळणीवेळी उमेदवार यांना सदर ऑनलाईन अर्ज आणि इतर मूळ कागदपत्र, प्रमाणपत्र छाननीकरिता सादर करणं बंधनकारक राहील याची नोंद घ्यायची आहे. म्हणजेच तुमचा जो काही ऑनलाईन अर्ज सादर केलेला आहे तुम्ही त्यावेळी जी जी काही डॉक्युमेंट तुम्ही भरणार आहात ती कागदपत्रांच्या पडताळणीच्या वेळी तुम्हाला ती ओरिजिनल कागदपत्र स्वतःकडे कडे असणं गरजेचं आहे. त्यानंतर बघा, स्कॅनिंग आणि दस्तऐवज अपलोड करण्यासाठीची मार्गदर्शक तत्वे. फॉर्म भरत असताना तुम्ही जी काही कागदपत्र, फोटो, तुमची सही अपलोड करत असाल तर त्यावेळेस अपलोड करताना काय काय काळजी घ्यायची आहे ते यात सांगितलेलं आहे. बघा, छायाचित्र म्हणजेच तुम्ही ज्यावेळी तुमचा फोटो फॉर्ममध्ये अपलोड कराल त्यावेळेस काय लक्षात ठेवायचं आहे, अलीकडच्या काळातील पासपोर्ट आकाराचे रंगीत छायाचित्र असणं आवश्यक आहे. म्हणजे तुमचा जुना कुठला तरी फोटो तुम्ही अपलोड केला असं चालणार नाही, तुमचा अलीकडच्या काळातला पासपोर्ट आकाराचा रंगीत फोटो असला पाहिजे. त्यानंतर हलक्या रंगाच्या शक्यतो पांढऱ्या पार्श्वभूमीवर काढलेला रंगीत फोटो असावा. म्हणजे तुमच्या फोटोमधलं जे काही बॅकग्राऊंड आहे ते शक्यतो पांढरं असावं किंवा एखाद्या लाईट हलक्या रंगाचं ते असलं पाहिजे, डार्क रंगाचं रंगाची पार्श्वभूमी बॅकग्राऊंड तिथे चालणार नाही. तुमच्या फोटोमध्ये रेड I नसल्याचं सुनिश्चित करावं. रेड I म्हणजे काय, बघा कधी कधी काय होतं, फोटो काढताना आपण जेव्हा फोटोग्राफरकडे जातो त्यांचे लाईट्स वगैरे असतात आणि ते डोळ्यांमध्ये जर चमकले तर डोळे व्यवस्थित येत नाहीत, तर असे फोटो चालणार नाही आहे. तर तुम्ही फोटो अपलोड करताना तो फोटो व्यवस्थित आहे ना, डोळ्यात लाईट वगैरे चमकलेले नाही आहे ना, म्हणजेच रेड I नाही ना, हे चेक करून घ्यायचं आहे. त्यानंतर जर तुम्ही चष्मा घालत असाल तर त्यात कोणतेही प्रतिबिंब दिसत नाही आणि तुमचे डोळे स्पष्टपणे दिसू शकतील याची खात्री करून घ्या. चष्मा ज्यावेळेस तुम्ही घालतात त्यावेळेला चष्म्यावर लाईट चमकतो आणि चेहरा व्यवस्थित येत नाही, तर त्या संदर्भात सुद्धा तुम्हाला लक्ष देणं गरजेचं आहे. त्यानंतर बघा, डोक्यावर टोपी किंवा डोळ्यावर गडद चष्मा स्वीकार स्वीकार्य नाही, म्हणजे चालणार नाही. बघा, डोक्यावर टोपी किंवा गडद गॉगल किंवा चष्मा लावलेला तुम्ही असेल तर असा फोटो तुमचा चालणार नाहीये. त्यानंतर कोणत्याही वस्तू किंवा कपड्याने तुमचा चेहरा झाकलेला नसावा, मास्क वगैरे लावून किंवा कुठल्याही वस्तूने तुमचा चेहरा झाकलेला नसावा. पासपोर्ट साईज फोटो कमाल शंभर के बी पर्यंत, शंभर के बी पर्यंतचा पासपोर्ट फो साईजचा फोटो तुमचा असला पाहिजे आणि त्याचा फॉर्मॅट बघा J P G, J P G, P N G या फॉर्मॅटमध्ये तो फोटो असला पाहिजे. त्यानंतर साईन जेव्हा तुम्ही अपलोड करताय त्यावेळेस बघा पांढऱ्या कागदावर निळ्या किंवा काळ्या शाईच्या बॉलपेनने सही करायची आहे. पांढऱ्या पेपरवर निळ्या किंवा काळ्या रंगाच्या पेनने तुम्ही स्पष्ट अशी सही करायची आहे, नंतर ती स्कॅन करायची आहे. स्वाक्षरी ही अर्जदारानेच केलेली असावी, म्हणजे तुम्ही तुमची साईन ही तुम्ही स्वतः केलेली असावी. त्यानंतर स्वाक्षरीची साईज बघा अपलोड करताना कम कमाल म्हणजे जास्तीत जास्त वीस के बी पर्यंत ती साईन असली पाहिजे. तर आता फॉर्म भरताना ही सगळी काळजी घेऊन जर तुम्ही फॉर्म अपलोड केला तर तुमचा फॉर्म बाद होण्या होणं वगैरे अशा काही गोष्टी ज्या आहेत त्या होणार नाहीत. त्यामुळे फॉर्म भरताना तुम्ही अतिशय बारकाईने आणि काळजीपूर्वक फॉर्म भरायचा आहे. फॉर्म भरताना तुम्हाला कोणतीही अडचण येत असेल तर खाली आमचा क्रमांक दिलेला आहे, त्यामध्ये सुद्धा तुम्ही त्या क्रमांकावर संपर्क करून आम आमच्याशी कॉन्टॅक्ट करू शकतात किंवा आमच्या नाशिक आणि पुणे ब्रांच इथल्या यापैकी तुम्ही ज्या ठिकाणी असाल तिथे तुम्ही डायरेक्ट आमच्या इन्फिनिटी अकॅडमीच्या क्लासमध्ये संपर्क साधून तुम्ही याबद्दल विचारणा करू शकताय. तुम्ही जर नाशिकमध्ये आलात तर उपाध्ये बिल्डिंग, अशोक स्तंभ, नाशिक या ठिकाणी आमची ब्रांच आहे. त्यानंतर पुण्यामध्ये मानकरवाडा, मोदी गणपतीजवळ, नारायणपेठ, पुणे या ठिकाणी इन्फिनिटी अकॅडमीची आमची एक ब्रांच आहे. तर यापैकी कुठेही तुम्ही आलात तर आमची संपूर्ण टीम इथे तुमच्या मदतीसाठी उपलब्ध असणार आहे आणि तुम्हाला फॉर्म भरून देण्यासाठी पूर्ण मदत इथे केली जाईल. शिवाय तुमचा फॉर्म परिपूर्ण आणि योग्य पद्धतीने इथे तुम्हाला भरून दिला जाईल. <clears throat> तर नक्की अवश्य भेट द्या. आणि त्यानंतर हा क्यू आर कोड जो स्क्रीनवर दिसतो आहे हा क्यू आर जर तुम्ही स्कॅन केलात तर या ठिकाणी तुम्हाला एक गुगल फॉर्म देण्यात आलेला आहे. या फॉर्ममध्ये तुम्ही जी जी माहिती दिलेली आहे ती भरून जर तुम्ही हा गुगल फॉर्म सबमिट केला तर आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचू आणि तुम्हाला टी आर टी I संदर्भातली सविस्तर माहिती इथे आम्ही तुम्हाला देणार आहोत. तर या संदर्भात तुमची कुठलीही शंका असेल, काही असेल तर दिलेल्या क्रमांकावर पुण्यासाठी नंबर आहे अठ्ठ्याऐंशी तीस बावन्न अडुसष्ट शून्य दोन आणि नाशिकसाठी क्रमांक आहे एक्क्याण्णव एकोणावीस अठ्ठावन्न एकाहत्तर एक्क्याण्णव या क्रमांकावर तुम्ही संपर्क साधा. तुमच्या शंकांचं संपूर्ण निरसन इथे केलं जाईल. आणि एकोणतीस सप्टेंबरपासून हे फॉर्म भरायला सुरुवात झालेली आहे. तेरा ऑक्टोबर ही शेवटची तारीख आहे फॉर्म भरण्याची. तेव्हा जास्तीत जास्त वेळ वाट न बघता तुम्ही लवकरात लवकर तुमचा अर्ज टी आर टी आयचा भरा आणि या महाराष्ट्र शासनाने दिलेल्या संधीचा लवकरात लवकर लाभ घ्या. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी इन्फिनिटी अकॅडमी या चॅनलला तुम्ही फॉलो करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.